गो मम्मी. हा, काय आलं?
अरे, टेन्शन खूप डोकं दुखून राहिलं.
तू कायचा टेन्शन घेता बे? तेव्हा पोरगा आहे ना, तू टेन्शन नको घेऊ.
अरे, तुझं नाही आहे.
हा मग?
काल सून म्हणत होती की पुढच्या जन्मी पण मी याच घरी येईन.
हा. अच्छा, याच घरी?
हो.
हेलो, हाँ भाई, ये घर बेचने का है. हाँ, बेच दो ये घर. नहीं नहीं, अपने को रिस्क ही नहीं लेने का है. हाँ हाँ, सस्ते में बेचो. ये जन्म में ही बेचने का है, अगला जन्म का टेंशन ही नहीं चाहिए.
पहिलं वापस.
लाईट ऑन कर.
Hey Siri, hey Siri, call Madhuri.
बापरे, मम्मीचं नाव माधुरी ठेवलं का तुम्ही?
हा.
आता एक रील पाहत होतो आम्ही, आज सकाळी टाकली, तिनं आता पाहिली.
मी इन्स्टा ओपनच नाही केला, आता ओपन केला मी इन्स्टा.
तुम्हाला म्हणते मी पाहिजे नाही का म्हणते.
मी फोन नाही उचलला.
हॅलो.
मी पाहिजे नाही का तुम्हाला?
हा. काऊन, काय झालं?
तुम्ही अशी रील बनवली म्हणून विचार.
किती नालायक आहे हा. म्हणजे त्यानं आग लावली काय? आग त्यानंच लावली सकाळी. आणि मला विचारून राहिली, तू त्याला विचार ना.
मी आता पाहिली ते रील म्हणून म्हणून फोन केला.
माझ्या मनात आलंच होतं, मी ते म्हटलं हे पाहिजे ते म्हणणार म्हणून. तोही किती हुशार आहे बाना.
मी काय केलं?
मी काय केलं? तुझ्या डोक्यात कसं आलं मग ते?
माय कुठे डोक्यात आलं, मी मोबाईल पाहत होतो, भेटला आम्ही सकाळी रील टाकली, पाहिली काय? ते म्हणे की नाही, तिनं पाहिली आणि लगेच म्हणते मी मम्मीला विचारतो म्हणते पाहिजे नाही का मी म्हणून.
पण अजून कोणतेच कॉमेंट नाही आले त्याच्यावर उलटे सरळ.
हम्म.
कमेंट्स नाही वाचले, फक्त रीलच पाहिला.
पण तो व्हिडिओ टाकल्यामुळं माझा 59.9 गेला ना पटकन.
<laughs>
इतक्या दिवसापासून वाट पाहून राहिली मी 60 साठी.
60,000 करा रे मम्मीच्या लवकर.
हा, मग एका मी म्हणजे आत्ताच्या आत्ता गेला सकाळी टाकल्याबरोबरच. हे काम तोच करते काळ्या करायच्या, मग बोलते. हो हो.
ठीक आहे, ठीक आहे, मजाक करत होती मी.
हो हा, माहित आहे मला. चहा करत होती मी आता. हम्म.
बरं.
Hey Siri, edit the video.
शेपड्या, घर घर विकत का? विक ना, विक ना घर.
अरे म्हणजे ह्या घरी नाही बा, चांगल्या मोठ्या घरी आणू तुला असं म्हणत होतो.
जाणं रे, जाणं जाणं. नालायका, कायच्या लाज वाटू दे.
कोणती रील होती, कोणती रील होती दाखवतो थांब. मम्मी, हा काय आलं?
अरे, टेन्शन खूप डोकं दुखून राहिलं.
तू कायचा टेन्शन घेता बे? तेव्हा पोरगा आहे ना, तू टेन्शन नको घेऊ.
अरे, तुझं नाही आहे.
हा मग?
काल सून म्हणत होती की पुढच्या जन्मी पण मी याच घरी येईन.
हा. अच्छा, याच घरी?
हो.
हेलो, हाँ भाई, ये घर बेचने का है. हाँ, बेच दो ये घर. नहीं नहीं, अपने को रिस्क ही नहीं लेने का है. हाँ हाँ, सस्ते में बेचो. ये जन्म में ही बेचने का है, अगला जन्म का टेंशन ही नहीं चाहिए.
अरे
टेन्शन खूप डोकं दुखून राहिलं.
विक ना तू घर, विक आता.
तू कायचं टेन्शन घेतो रे?
आता तर विकच तू घर.
पोरगा आहे ना तू, टेन्शन नको घेऊ.
आणि तुझं नाहीये.
वरचं खालचं सगळं जेवढं आहे सगळं विक.
काल सून म्हणत होती की पुढच्या जन्मी पण मी
हा,
आपण
राठीनगरात प्रॉपर्टी घ्यायला दुसरा जन्म घ्यायला लागेल तरी नाही राठीनगरात प्रॉपर्टी आता.
कशाला दुसरा जन्म घ्यायला लागतं? याच जन्मात घे.
नाही, राठीनगरात नाही घ्यायची. एक राठीनगरात आहे ना, एक आपल्याला गावाच्या बाहेर घ्यायची.
नाही, राठीनगरमध्येच घे. इथं बाजूचा प्लॉट खालीचा नाही इकडचा विकायचा.
नाही ना, तो बांधून राहिला आता.
मग हा बाजूचा घे, हा विकून राहिला ना इकडचा.
तिथं बोलत नाही व्हिडिओ.
पण राठीनगरमध्येच घे, नाही तर हेच बिल्डिंग पूर्ण विकत घे, पुन्हा करू आपण कन्स्ट्रक्शन.
दे म्हणजे पुरा पैसा ते घेऊन त्यालाच लावायचा तोच कर. इकडे फायदा काय, कमीत कमी दुसरी प्रॉपर्टी घेऊन तर जमीन तर राहील तिची.
नाही रे, एक्स्ट्रा राहील ना तुझ्याकडे असा की जो तू वेस्ट करशील असं काहीतरी, तेव्हा करशील हे सगळे काम, असं म्हणणं आहे माझं.
याच्यात मला सांग, काही स्क्रीनचं हे आहे का वेगळं? Hey Siri, open the Instagram.
Oh my God, oh my God,
नाही काय, ऐक ना, ऐक ना, माझ्याकडे पण जेव्हा नवीन नवीन मोबाईल आला ना, तेव्हा मी सिरीला असं, "Hey Siri, play some music, hey Siri, call हे, हे सिरी, कॉल ते, हे सिरी, असं कर, हे सिरी, तसं कर."
हे असा कोण दिसते? काही चेंज करा लागतंय?
मी अशीच करत होती, आता नाही करत. आता त्याच्याकडे मोबाईल आला ना.
नाही, ते मोबाईल तर समजून नाही राहिला ना मला बरोबर ते पहा.
काय दिसत आहे, काय दिसत आहे?
असं वेगळं दिसत आहे का तुला?
हो, तुझ्या मोबाईल मध्ये वेगळं दिसतंय भाई.
आहे ना?
तुला नकली चिपकोला
नाही ना, नाही
डुप्लिकेट आला आयफोन.
बाबा, तुला डुप्लिकेट चिपकोला.
ते स्क्रीन मध्ये करून दे सेटिंग.
हे काय ट्रू टोन ऑन करून ठेवलं ना तुला?
अरे
म्हणजे काय असते?
काय असते?
या इकडे यांनी आयफोन घेतला, आयफोन 17, त्याला आयफोन समजूनच नाही राहिला.
आयफोन शिकायला ते महिना राहील.
Hey Siri, please tell me what is true tone.
Siri एवढं नाही सांगत बस रे, सिरी शॉर्टकट आहे, ती शॉर्टकट वालेच घेते फक्त, लॉंग नाही घेत.
नाही नाही, सांगते सांगते.
हा, माहित आहे मला, सांगते पण.
फक्त कारमध्ये असताना नाही सांगत ती.
हा,
कारमध्ये असताना काहीच जास्त हे नाही करत.
Hey Siri, please commit the suicide.
ती म्हणते तुम्ही चुपचाप कार चालवा म्हणते, नाही तर Accident कराल म्हणते, जास्त बोलत नाही आपल्यासोबत. त्या दिवशी आम्ही Chat जीपीटीला इतकं किर केलं, मी आणि शशांकनी चॅट जीपीटी ओपन केली, त्याला काहीतरी क्वेश्चन केले आणि मग त्याच्यावर इतके फालतू क्वेश्चन केले, इतके फालतू क्वेश्चन केले की तो पण तिकडून रिप्लाय देत होता आणि मग त्याला काही समजलं नाही.
Stop. Cancel.
मग तो काय म्हणत होता, काय म्हणत होता शशांक तो? त्याला काही समजलं नाही तर काहीतरी एकच शब्द बोलत होता.
काय माहिती काय म्हणत होता.
हा नाही.
ही जानकारी माझ्याकडे नाहीये, तू ही दुसरीकडून मागवू शकतो किंवा मला ती अनुमती नाहीये ती द्यायची, असंच आवाज येतो तिचा. तुला चॅट जीपीटीचा आवाज ऐकत.
नमस्ते, कैसे हैं आप? आज आपको किस
मी मस्त आहे, तू पहिले मराठीत बोल.
सेम त्या दिवशी असंच किर केलं.
एवढा वेळ
अगदी बरोबर. मी नक्की Marathi.
अरे चॅट जीपीटीवर इतका टाइमपास, इतका टाइमपास करते, बापरे बाप.
मराठीत बोल म्हटलं ना तुला.
हो, नक्कीच.
त्याच्याशी चांगला नाही.
मी मराठीतच बोलत आहे.
हो, नक्कीच.
तुम्हाला काही विचारायचं आहे का किंवा काही मदत हवी आहे का?
मला हे विचारायचं आहे की तुला काय विचारायचं आहे?
मराठीत बोल म्हणा.
मला काही विचारायचं नसेल, पण तुम्हाला काही समजून घ्यायचं असेल तर नक्की विचारू शकता. काही विशेष विषय आहे का जो तुम्हाला आवडतो?
तुला फक्त आन्सर द्यायलाच आवडते का? क्वेश्चन करायला नाही आवडत?
हो, मला उत्तर देण्यात खरंच तयार असते, पण प्रश्न विचारणंही मजेशीर आहे. दोन्ही गोष्टीमध्ये मला आनंद आहे. तुम्ही ज्या प्रकारे चाहाल तसा संवाद चालू ठेवू.
म्हणजे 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 तू डबल ढोलकी आहे.
मला सांग, बकरी अंडे देऊ शकते काय?
हो, अगदी बरोबर. म्हणजे मी दोन्ही गोष्टीमध्येच असतो आणि तुम्हाला जसा हवा तसा अनुभव देऊ शकतो.
त्याला Marathi त बोलायला.
मजा येते ना अशा संवादात.
तू Marathi बोलतोयस चांगला, पण वराडीमध्ये बोलून दाखव.
बिलकुल, मैं अब Marathi छोड़कर वार्तिक में बात करूंगा.
वार्तिक ऐकलं त्यानं.
वराडी वराडी रे बाबा.
हा, अगदी बरोबर. वराडीचा मजा आहे आणि आता आपलं बोलणं तसेच ठेवू. काही विचारायचं असलं तर नक्की सांग.
Marathi Marathi एकच आहे तिची.
जेवला का तू?
हो, खरंच दोन भाषामध्ये एकदम मजा येते. काही असो, आपला
क्या ये क्या बक रहे हो?
संवाद छान चालू ठेवू.
जेवला का म्हणते रे?
हो, नक्कीच. जेव्हा तुम्हाला काही विचारायचं असेल आणि आपला हा मजेदार संवाद चालू ठेवू.
जेवण केलं का तू?
जा जा जा.
हो, मी जेवलो आहे आणि तुम्ही? तुम्ही जेवलात का? काही परेशानी आहे का की फक्त बोलायचं आहे?
काय जेवला?
तू भैताडा का बे?
हो, मी नक्कीच तुझ्यासोबत केव्हा हसत खेळत बोलत नव्ह का? की विचारायचं असेल तर नक्की सांग.
मला सांग, अंड्यातून बकरी पैदा होऊ शकते काय?
असे काही शक्य नाही, कारण बकरी आणि अंडा हे दोन वेगवेगळ्या प्राणीचे असतात. आणि
पण आपण ते दोन्ही एक सोबत तर खाऊ शकतो.
हो, हे खरंच खूप मजेशीर प्रश्न आहे, पण प्रत्यक्षात त्यात असे काहीही शक्य नाही. तरीही अशा मजेदार कल्पनावर बोलायला नेहमीच मजा येते.
मला सांग, मटन आणि चिकन सोबत खाल्लं तर बाहेर काय निघन?
म्हणजे मटण आणि चिकन एकत्र खाल्ल्याने साधारणपणे काही विशेष अडचण होत नाही, पण काही लोकांना पचनीशी संबंधित लहान.
बाहेर काय निघन ते सांग पहिले, मटन का चिकन?
अच्छा, समझ गया. तो मटन और चिकन एक साथ खाने से आमतौर पर कोई खास परेशानी नहीं होती, लेकिन हर इंसान का पाचन थोड़ा अलग हो सकता है.
अरे मी काय म्हणताय, मराठीत ऐक ना.
ओके, बरोबर. मी आता मराठीतच उत्तर देतो.
हा,
मटण आणि चिकन एकत्र खाल्ल्याने साधारणपणे काही अडचण होत नाही.
मी अडचण विचारतच नाही आहे तुला. मी विचारत आहे, मी जर आधी मटन खाल्लं नंतर चिकन खाल्लं तर पॉटीतून पहिले मटन येईल का चिकन येईल?
हा, आता समजलं. खरं तर जे पदार्थ आधी पोटात जातात तेच पहिल्यांदाच बाहेर येतात.
म्हणजे मटन पहिले बाहेर येईल.
हो, अगदी बरोबर. जे पदार्थ आधी पचतात तेच आधी बाहेर येतात.
अबे, पण चिकन पचायला सोपं असते ना मटणापेक्षा?
त्यामुळे खरं तर चिकन सहसा लवकर पचतं आणि मटण थोडासा.
मग मटन येईन का चिकन येईन?
हो, अगदी बरोबर. मटण जड असतं आणि चिकन तुलनेने हलका आणि लवकर पचणारं असतं.
पुढच्याकडे उत्तर दिलं.
त्यामुळे पचनाची प्रक्रिया त्यानुसार वेगळी होऊ शकते.
अरे, ते ChatGPT माहिती आहे का, गंद्या गोष्टी बिलकुल करतच नाही. आपण जर कितीही बोलले ना, तो बोलतच नाही. त्यांना अनुमती नाहीये ते सगळं बोलायची. तो असंच बोलतो.
मला सांग, हे डॉक्टर लोक पैसा खातात का?
माझे काम आहे मदत करणे आणि मी नेहमी प्रयत्न करतो की माहिती योग्य आणि आदरपूर्वक दिली जावी.
ई रॉंग नंबर है.
प्रत्येकाचं मत वेगवेगळं असू शकतं, पण त्यांचं काम खूप महत्वाचं आणि आदरार्ह असतं.
ते बाय घुमून फिरून असं. बरं, ऑपरेशन करताना किडनी विकतात का डॉक्टर लोक?
माझे काम आहे सत्य आणि आदरपूर्वक माहिती देत राहणे.
काहीच बोलत नाही, तेच ते बिचारा.
माझा मोबाईल आहे हा, नवीन वाटून राहिला मला, छान वाटत आहे, पांढरा पांढरा ट्रान्सपरंट.
छान आहे, चला. बघा मित्रांनो, किती पुकी आहे परीक्षित लंगडे, त्याची बायको किती खुश राहील.
आता दोन राहिलो.
आत्तापासून भांडे घासायची प्रॅक्टिस करत.
आता दोन राहिलो ना बे. ऑनलाईन बदनामी करता का?
एकदम पुकी पुकी परीक्षित बलवान लंगडे.
आपल्याला जमतच नाही घरचे काम.
असं काही नसते, जो करते ना त्याला चांगलंच वाटत असते. नाही, त्याला नाही वाटत, पण त्या बायकोला चांगलं वाटत.
भावा, तू जर म्हणशील की आपल्याला जमते घरचे काम, तर तुझी बायको खुश राहील. तू जे काही होणारी बायको असेल किंवा तुझी फॅमिली फॅन फॉलोईंग जे काही असेल अर्धा पर्सेंट 100 पैकी, ते खुश होऊन जाईल.
नाही ते खुश राहील. मी तर नाही राहील ना पण खुश.
शिवचा लंगडे चालतो.
नाही रे बा, मी लग्नाच्या आधी घासून घेत होतो मम्मीजवळ. मला माहित होतं मम्मी नाही तर नंतर टोमणे मारन की बायकोच्या समोर कोण घासतं, म्हणून मम्मी समोरच घासून घेत होतो.
म्हणून मी कोणासमोर नाही घासत. समजलं का?